चुरा चला चला चला. नमस्कार मित्रांनो, Sindhudurg Life या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. पहिले पण लाईव्ह आलेलो, पण ते काही प्रॉब्लेममुळे मी कट केला आणि परत आलोय. कोण चॅट करणार असेल तर चॅट करू शकता, काही बोलायचं असेल तर बोलू शकता, कोणाला मन हलकं करायचं तर करू शकता. जर कोणाला अगर किसी को कुछ बोलना है तो बोल सकता है यहाँ पे. हॅलो मित्रांनो, Sindhudurg Life या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कसला भारी सीन झालाय बघा ना. इथं महाराज आहेत आणि इथं श्री गुरुदेव दत्त, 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 श्री गुरुदेव दत्त. हॅलो हॅलो हॅलो, नमस्कार. कसे आहात? मजेत आहात ना? मजेत व्हा. आणि आम्हाला काय काम देऊ नका, कंटाळा आलाय गाडीत बसून बसून. धंदा नाही, पाणी नाही, काय नाही, गप बसलोय गाडीमध्ये. आज काय नमस्कार मित्रांनो, हॅलो. कोण आले? भुबू बघा, भुबू भुबू चाललाय भुबू. आता भुबू टायर वल्ला करणार नाही केलं. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग सगळ्यांना, गुड मॉर्निंग. जे कोणी आले त्यांना सगळ्यांना गुड मॉर्निंग. आज स्वामी समर्थांची आज पूजा केली, त्यांना फुल वाहिलेलं आहे. नवीन कोण असेल तर लाईक करा, शेअर करा. शेअर नका करू पण सबस्क्राईब करूनच जावा. आज सर्वांना गुरुदत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज कोण कोण मंदिरात जाऊन आलाय की नाही? इथं श्री स्वामी समर्थ आहेत आणि समोर गाडीवर बघा काय लिहिलंय, श्री गुरुदेव दत्त. कोणाला कमेंट करायची असेल तर करू शकता, चॅट करायची असेल करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. सध्या गुरुवार आहे, गुरुवारचे भाडी नसतात, त्यामुळे आज काय एकाच जागेवर आहे आपण. गॅरंटी कमी आहे आजच्या भाड्यांची, भाडी काय पडत नाही गुरुवारची, गुरुवारची निवांत असतात. आणि पहिले भाडे आलेले आहे Tathawade, Narayan housing society, More वस्ती चिखली, काळा खडक, ताथवडे, पिंपरी चिंचवडला जायचंय. बघूया आजची पहिली ट्रिप, पोर्टरची ट्रिप पडलेली.
पण ते कोणीतरी आपल्या अगोदर उचलली. मला एक सीन कळत नाही, पोर्टरला काय फोर जी फाय जीचं सिस्टीम आहे की नाही काय माहिती नाही, पण काय होतंय काय कळत नाही आहे. कोणाला माहिती असेल तर, टेम्पोवाला कोण असेल तर त्यांनी सांगा ना जरा, पोर्टरचा कोण असेल तर. पण मला ट्रिपा पडतात, उचलल्या की डायरेक्ट तिथं लिहून येतं लेट आलात म्हणून तुम्ही. काय सीन येतोच कळत नाही आहे. बघूया आता. आता मला नाही वाटत एवढ्यात पडेल ट्रिप म्हणून, पडली तर चांगलंच, वाट बघूया आपण. आता पहिली ट्रिप पडली काळा खडक, तातवड्याला जायचं होतं रावेत साईडला, गेली पण ती ट्रिप आपल्या नशिबात नव्हती. बघूया आता दुसरी ट्रिप कधी येते. वाटत नाही एवढ्यात येईल, कारण खूप पोर्टरला छोटा हत्तीला खूप लेट येतात ट्रिपा. आजच्या ट्रिपा कशा होतात काय माहित. दोन दिवस मला ट्रिपाच नाहीये, दोन दिवस मी एका जागेवर बसून आहे. एखादी लोकल आली तर आली आपली अशीच चालते फिरते, जाता जाताच एखादं कोणतरी विचारायला तर तशी एखादी पडली तर, नाहीतर दोन दिवस काही पोर्टरचा काहीच धंदा नाहीये. आणि त्यात मला बिना कारणाचं दहा सेकंद. गेल्या आठवड्यात तर असं झालंय, ट्रिपा पडायची, पहिली मुंबईची पडली, उचलली, ॲटोमॅटिक कॅन्सल झाली, त्या कस्टमरनेच कॅन्सल केली समोरनं. दुसरी ट्रिप पडली ती पुण्यातली होती, सातशे रुपयांनी काहीतरी, सातशे आठशे रुपयांनी होती, ती पण समोरनच कॅन्सल झाली. त्याच्यानंतर अजून एक पडली चारशे रुपयाची, ती पण समोरनच कस्टमरने कॅन्सल केली. आणि जे माझं टार्गेट झालेलं होतं लॉगिंग अवर्स आणि ट्रिपचे टार्गेट, बिना कारणाचं खाली उतरलं. म्हणजे बहात्तर टक्के जिथं बहात्तर टक्के असेल ना तुमचं ट्रिपा मारलेला, तर तुम्ही तुम्हाला दहा सेकंद नाहीये, आणि त्याच्या खाली असाल तर तुम्हाला दहा सेकंद लागू होतात. पण मला एक समजत नाही, मी कॅन्सल केलेली नाही, मग पोर्टरला काय गरज आहे का माझं टार्गेट कमी करायची? हा, मी कॅन्सल केली किंवा माझा काय प्रॉब्लेम असेल तर एक गोष्ट वेगळी आहे. अरे समोरनं कस्टमर कॅन्सल करतोय तरी पण आमच्या आमच्यावरच तुम्ही हे करताय. मग कस्टमरने नुसते ट्रिपा टाकू दे आणि कॅन्सल करू दे, आम्ही बसतो घरातच.
काय सांगणार आहे पोर्टर आजकाल मला वाटतंय अवघड आहे पोर्टर. इथं पुण्यामध्ये कुठं टेम्पोला काम असेल तर सांगा, टेम्पो लावून टाकूया आपण कुठेतरी कंपनी. पोर्टरवर काय नाही, जगून पण देणार नाही आणि मरून पण देणार नाही असं आहे porter. If you are a स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. मित्रांनो चॅट करा, कोण आहे की नाही बघू दे. शांत असं चांगलं वाटत नाही शांत शांत, नाहीतर कंटाळा आलाय गाडीत बसून बसून. जरा तुमच्यासोबत पण गप्पा मारू द्या. कोण कोण नवीन आलंय सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. काय sorry sorry sorry, my mistake. नमस्कार मित्रांनो, हॅलो हॅलो, कोण नवीन आलं? हॅलो नमस्कार, कसे आहात तुम्ही? कैसे हो? अगर हिंदी हो तो बताओ येस और नो. मराठी असेल तर मराठीत बोला, कोई प्रॉब्लेम नाही आपल्याला. अगर हिंदी हो तो हिंदी में भी बात कर सकते हो, ऐसे कुछ नहीं. अगर नए हो तो सब्सक्राइब करो, पुराने हो तो लाइक करो. बघूया, जर पडली तर एक ब्लॉग बनवू छोटा ट्रिप काय होईल. चला तोपर्यंत बाय बाय, भेटूया आजचा ब्लॉग बघू, काय झालं तर झालं, नाहीतर नाही.